मंडळी नमस्कार. आजचं टॉपिक खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बघा, घराच्या interiorमध्ये जेव्हा आपण इंडोर प्लांट्सचा समावेश करतो तेव्हा त्या प्लांटचं सिलेक्शन आणि ते प्लांट आपण कुठल्या पॉटमध्ये किंवा कुठल्या planterमध्ये लावणार आहोत ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. जसं आता मी लिव्हिंग रूममध्ये बुद्धाचं पेंटिंग तयार केलं तर त्याला कॉम्प्लिमेंट करणारच प्लांट आणि planter दोन्ही मला हवे होते, म्हणून मग मी इथे wanderingjew हे प्लांट सिलेक्ट केलं. पण हे planter जे तयार केलं तेव्हा ते करताना मला कुठलाही कलरफुल धागा वापरायचा नव्हता, म्हणून मग मी साध्या ज्यूटपासून हे planter तयार केलं. जूट म्हणजे काय हो, ज्याला आपण मराठीमध्ये sutal म्हणतो, तर साध्या सुतळीपासून केलेलं हे planter आहे आणि I guess ते छान दिसतंय. तर हा जो संपूर्ण व्हिडिओ आहे तो तुम्हाला उद्या पाहता येणार आहे, पण त्याआधी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. जाता जाता ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.